Chhatrapati संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सचिन घायाळ यांचा शेतकऱ्याशी गैरवर्तन करतानाचा एक व्हिडिओ समोर आला असून त्यांनी एका शेतकऱ्याला मारहाण केली. या प्रकरणी पैठण पोलिसांनी घायाळ यांच्यासह चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार शेतकरी राहुल कांबळे यांनी साखर कारखान्याकडून थकबाकीची मागणी केली होती. याच मुद्द्यावरून सचिन घायाळ यांनी त्यांना घरी बोलवले आणि तिथेच शिवीगाळ करत मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून ज्यामध्ये घायाळ शिवीगाळ करताना आणि हात उगारण्याचे दृश्य स्पष्टपणे दिसत आहे. शेतकऱ्याच्या फिर्यादीवरून सचिन घायाळ यांच्यासह आणखी तिघांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून आता पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून शेतकरी संघटनांकडून संतप्त प्रतिक्रिया देखील उमटत आहे.